छत्रपती शिवाजी महाराज की जय. राम राम मंडळी, मी Akshay Naykodi तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज आलो आहे चावंड किल्ल्याला. तर माझ्या मागे बघू शकता चावंड किल्ल्याची पहिली पायरी तुम्हाला दिसत असेल. स्टार्टिंगपासूनच पायरी आहे. ह्या ठिकाणी गाडी लावण्यासाठी पार्किंग आहे. इथे खाली चावंड गाव देखील आहे. आणि चावंड किल्ला हा जुन्नर शहरापासून अगदी पंधरा किलोमीटरच्या अंतरावरती आहे. अगदी चांगले रस्ते, तुम्ही बाईक घेऊन, फोर व्हीलर घेऊन कसे येऊ शकता. तर चला आपण चावंड किल्ला सर करूया, चावंड किल्ल्याची माहिती घेऊया. चावंड किल्ल्यावरती काय काय वास्तू आहेत, काय काय गोष्टी आपल्याला बघायला भेटतील, आता बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
किल्ले चावंड म्हणजेच प्रसन्नगड ह्या किल्ल्याची उंची तीन हजार चारशे फूट एवढी आहे आणि हा किल्ला गिरिदुर्ग ह्या प्रकारामध्ये येतो.
दिसत असेल तुम्हाला ह्या ठिकाणी शौचालयाची सुद्धा सुविधा केलेली आहे आणि इथे पायऱ्या सुरू होतात गडासाठी. ह्या ठिकाणी माहिती फलक लावलेत, किल्ले चावंड उर्फ प्रसन्नगड. ह्या ठिकाणी बघाल तुम्हाला अजून एक फलक दिसेल. आजूबाजूचा परिसर आणि ते असणारे गड किल्ले यांची माहिती दिलेली आहे. या ठिकाणी किल्ले चावंडची पूर्ण माहिती दिलेली आहे, ती पण तुम्ही वाचू शकता.
इसवी सन सोळाशे बहात्तर ते इसवी सन सोळाशे त्र्याहत्तरच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराजांनी जुन्नरच्या आसपासच्या परिसरातील हरिश्चंद्रगड, हडसर किल्ले निकराने युद्ध करून जिंकून घेतले. त्याचवेळी चावंडचा किल्लाही त्यांनी निकराने लढून काबीज केला आणि त्याचे नाव बदलून प्रसन्नगड असे ठेवले. मुघल बादशहा औरंगजेब जेव्हा स्वराज्य काबीज करण्यासाठी दक्षिणेत उतरला तेव्हा त्याच्या फौजेने हा किल्ला जिंकून घेतला. इसवी सन सोळाशे चौऱ्याण्णव मध्ये त्याने सुरतसिंग गौड याला या किल्ल्याचा किल्लेदार म्हणून नेमले, पण तो तिथे येऊन पोहोचण्याच्या अगोदरच मराठ्यांनी तो किल्ला परत जिंकून घेतला. नंतर लगेच गजिउद्दीन बहादूर याने चावंड किल्ला काबीज केला. पुढे पेशवे काळापर्यंत हा किल्ला मुघलांच्या ताब्यात होता.
तर चांगल्या पायऱ्या आणि सुखाची चढण संपलेली आहे फायनली. आणि आता लागलं त्या खडकात कोरलेल्या पायऱ्या, पण सपोर्टसाठी अँगल्स, पाईप्स वगैरेंची सोय केलेली आहे. त्यामुळे हा पॅच सुरू करण्याच्या आधी विश्रांतीसाठी या ठिकाणी छान सोय केलेली आहे. इथे विश्रांती करा, पाच मिनिटं बसा, पाणी प्या आणि मग वरच्या प्रवासाला सुरुवात करा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया.
पेशवे काळात या किल्ल्याचा उपयोग राजकीय कैदी ठेवण्यासाठी केला जाई. इसवी सन अठराशे अठरा मधील शेवटच्या इंग्रज marathi युद्धात दिनांक दोन मे अठराशे अठरा रोजी इंग्रजांनी किल्ला जिंकून घेतला. त्यावेळी त्यांनी मॉर्टर व हॉवित्झर प्रकारच्या तोफांनी किल्ल्यावर मारा करून सुमारे शंभर तोफगोळे किल्ल्याच्या तटबंदीवर डागले. त्यानंतर किल्ला इंग्रजांच्या ताब्यात आला.
तर अशा प्रकारच्या पायऱ्या होत्या एकदम छोट्या छोट्या. चला आता एक एक पायरीवर चढूया आणि गडावरती पोचूया. आतुरता खूप आहे, कारण की वरती खूप साऱ्या वास्तू आहेत आणि सुंदर सुंदर अशा वास्तू आहेत. सूर्यदेवता पण वरती आलेत, जे की आपल्याला दमवू शकतात. तरी आता पाहिल्यास पायऱ्या सुरू झाल्यात, दगडांच्या रचलेल्या जुन्या पायऱ्या. एक पायरी जवळजवळ आपल्या गुडघ्या एवढी आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, एक पायरी गुडघ्या एवढी आहे. म्हणजे तुम्ही बघाल तर पायऱ्या एवढ्या सोप्या नाहीत या चढण्यासाठी, दमछाक होतेच. एका पायरीवर पाय ठेवला की त्याच्या वरच्या पायरीवरती आपण हात पण ठेवू शकतो, एवढ्या मोठ्या मोठ्या पायऱ्या आहेत.
आणि चढून बघा, एकदम काट्यावरती आहेत पायऱ्या. आणि खालची बाजू आपण आलेली. कोणतं चुकून पाय सटकला ना डायरेक्ट खाली, काय ऑप्शनच ना दुसरा.
चावंड किल्ल्याला अनेक नावे आहेत, जसे की यादवकालीन चामुंडगिरी, बहमनीकालीन चावंड किंवा चुंडगड, निजामशाही काळात जोंडगड आणि शिवाजी महाराजांच्या काळामध्ये प्रसन्नगड. पुढे पेशवे काळामध्ये या किल्ल्याचे नाव बदलून चावंड असे ठेवण्यात आले.
तर आता आपण हा हा काहीतरी पहिली गोष्ट आपल्याला दिसलेली आहे. आता मी तुम्हाला आहे ना खडकामध्ये कोरलेला पायऱ्या दाखवतो, प्रॉपर खडकामध्ये, म्हणजे फिनिशिंग बघा. एक दोन तीन चार आणि ही पाचवी पायरी, आणि खाली सुरू होतात ते पूर्ण दगड रचलेली पायऱ्यांची रांग. आपण शिवनेरी गडावरती पाहिलेला तो हत्ती दरवाजा, अवाढव्य असा दरवाजा होता. त्याची रचना अशी होती की तटबंदीच्या मागे तो लपलेला होता, बरोबर? म्हणजे एक हाईड केला दरवाजा, खालून लांबून कोणत्याही दुश्मनाला नाही दिसणार असा तो दरवाजा. इथेही तसंच काहीतरी आहे. आणि हा चावंड किल्ल्यावरचा पहिला, वहिला आणि मेन दरवाजा आहे. आपण ह्या बाजूने आलो, ह्या बाजूने पायऱ्या आहेत, ह्या बाजूला पूर्णपणे तटबंदी आहे. हा तर खडकच आहे जो की मस्तपैकी कोरलेला आहे. आणि ह्या बाजूला दरवाजा, ह्या बाजूला पण तटबंदी आहे, त्यामुळे खालच्या बाजूने कोणीही पाहिलं तर त्याला हा दरवाजा दिसणारच नाही. दोन मिनिटासाठी आपण एवढा वेळ ह्या पायऱ्यांवरून येत होतो तरीही आपल्याला दरवाजा दिसलाच नव्हता. जेव्हा आपण इथून इंटर केलं तेव्हा आपल्या नजरेस पडला हा मुख्य दरवाजा. तुम्ही जर पाहिलं तर दरवाजाच्या वरती गणपती बाप्पांचं शिल्प आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुख्य दरवाजा त्या ठिकाणी पडण्याच्या अवस्थेत होता, त्यामुळे दुर्ग संवर्धन करणाऱ्यांनी किंवा दुसऱ्या कोणत्याही संस्थेने ह्या ठिकाणी त्याला सपोर्ट दिलेला आहे. पाईप्स लावलेले आहेत, अँगल्स लावलेले आहेत, त्यामुळे दरवाजा शाबूत आहे.
महाद्वारातून वरती आल्यानंतर माहिती फलक दिसतोय. गडकिल्ल्यांचे पावित्र्य राखा, मुख्य दरवाजा, शिवजयंती उत्सव समिती, अवसरी खुर्द. आणि ह्या आपण ठिकाणाहून आलो, महाद्वारातून आपण आतमध्ये आलो आणि ह्या ठिकाणी वरती खडकामध्ये कोरलेल्या पायऱ्या आहेत आणि इथून आपल्याला वरती गडावर जायचे. चला आपण महादरवाजापासून आतमध्ये आलो, आता वरती गडाकडे जाऊया. ही महादरवाजाची तटबंदी इथपासून अशी त्रिआकारी, त्याऐवजी तटबंदी छोटी आहे किंवा कदाचित पडली असावी. महादरवाजातून वरती आल्यानंतर आपल्या इथे दिसतोय तो तोफगाडा. अलीकडच्याच काळामध्ये याला इथे नवसंजीवनी देण्यात आलेली आहे. महादरवाजा, या ठिकाणी तोफगाडा आणि माझ्या समोरच्या बाजूस आहे सदर आणि पुष्करणी. तर आपण त्या बाजूला जाऊया. चला. पूर्वीच्या वेळी ह्या ठिकाणी सदर होती, तर त्याचे पायाचे अवशेष दिसत आहेत. या ठिकाणी फलक देखील लावलेला आहे. सदर, वाडा किंवा सदर अशा प्रकारच्या वास्तू इथं असू शकतात पूर्वी, पण त्या आता अस्तित्वात नाही आहेत, पण त्यांचे अवशेष इथे आपल्याला दिसून येत आहेत. सदरेकडून आल्यानंतर आपल्या समोर वाडा दिसतोय. या ठिकाणी वाड्याचे अवशेष आहेत जे की दिसतात आपल्याला. आणि पूर्वीच्या काळी येथे अवाढव्य असा वाडा असेल याची साक्ष देखील देत आहेत. तर आपण त्या वाड्याची जी चौकट आहे दरवाजाची, तिचा थोडासा भाग का होईना आपल्याला अजून अस्तित्वात असल्याचा दिसतोय, तो आपण पाहूया. चला.
किल्ल्याच्या वर सुद्धा एक टेकडी आहे, त्या टेकडीवरती पण आपण जाऊया नंतर. त्याआधी आपण इकडे बघूया पाण्याचं टाकं आहे, ते बघूया आधी आपण. उन्हाळ्याचे दिवस आहेत, पूर्ण गवत वगैरे सुकून गेलेलं आहे, त्यामुळे आपल्याला हे वाड्याचे अवशेष, सदरचे अवशेष, हे सगळे वास्तू आहेत ना, ह्या दिसत आहेत. पावसाळ्यामध्ये जेव्हा गवत वाढतं त्यामुळे ह्या गवतामध्ये झाकून जातात, त्यामुळे पावसाळ्यामध्ये जर तुम्ही आलात तर तुम्हाला ह्या गोष्टी बघायला शक्यतो भेटणार नाहीत. तर आता आपण ह्या ठिकाणी आलो आहे, इथे एक पाण्याचं टाकं आहे. तुम्हाला जर दिसत असेल कॅमेऱ्यामध्ये तर हे बघा, ह्या टाक्याच्या मधोमध्ये ना एक भिंत आहे, जे की पार्टिशन आहे. महत्त्वाचं म्हणजे एवढ्या उन्हाळ्यामध्ये सुद्धा देखील त्या टाक्यामध्ये पाणी आहे, तर त्या काळी देखील त्या टाक्याचं पाणी गडावरती पाणी पिण्यासाठी वगैरे किती युजफुल होत असेल. टेकडीच्या वरती जाऊया, टेकडीच्या वरती चावंडा देवीचं मंदिर आहे, ते मंदिर बघूया, चावंडा देवीचं दर्शन घेऊया आणि पुन्हा खाली येऊन मग सप्तमातृका वगैरे ह्या सर्व गोष्टी पाहूया. तर चला आपण मंदिराकडे जाऊया. आत्ता आपण आहोत चावंडा देवीच्या मंदिरासमोर. माझ्या मागे चावंडा देवीचं मंदिर आहे, समोर की दीपमाळ आहे आणि आपला भगवा ध्वज आहे डोक्याच्या वरती. आणि ह्या ठिकाणी काही भग्न अवस्थेत पडलेल्या मूर्ती आहेत, नंदी आहे.
तर आपण आता मंदिराचं दर्शन आपलं झालेलं आहे घेऊन, चावंडाईचं दर्शन आपलं घेऊन झालेलं आहे. तर आता आपण पुन्हा खालच्या बाजूला जाऊया आणि तेथील सगळ्या वास्तू पाहूया. चावंडादेवी मंदिराकडून आपण खाली आल्यानंतर लेफ्ट बाजूला लागतं आपण महादेवाकडून आलो ती बाजू, हे सदर आणि जे आपण तलाव बघितलं ते पाण्याचं टाकं. आणि ह्या बाजूने आपण वरती गेलेलो, पण पुन्हा खाली आलो आणि आपण ह्या साईडला जातोय गडाच्या. तर चला जाऊया. पौराणिक शौचालय, चला आपण त्या बाजूला जाऊया. आणि या ठिकाणी दगडांची वाट बनवलेली आहे तिथपर्यंत जाण्यासाठी, शौचालयापर्यंत, जेणेकरून पावसाळ्यामध्ये इथे गवत उगणार नाही आणि तेव्हासुद्धा त्या वास्तूकडे जाण्यासाठी एक जागा असेल. आता आपण पुढे आल्यानंतर या ठिकाणी एक पाण्याचं टाकं दिसतंय आपल्याला. पौराणिक शौचालयापासून आपण पुढे आल्यानंतर आपल्याला एक टाकं, पाण्याचं टाकं बघायला भेटलं, ते पाहिलं आपण. आणि त्यानंतर पुढे आल्यानंतर आपल्याला आता दिसतंय ते पुष्करणी, हे देखील एक पाण्याचं टाकं आहे. तर पुष्करणी तलाव म्हणजे याच्यामध्ये उतरण्यासाठी प्रॉपर जागा आहे, स्टेप बाय स्टेप आहे आणि हे बरंचसं खोल आहे. आत्ता इथे नेहमी संवर्धनाची कामं होत असतात, गाळ काढण्याची कामं होत असतात. पण गेल्या वर्षीच कदाचित मी जर चुकत नसेल तर गेल्या वर्षीच ह्या ठिकाणी टाक्यातला गाळ काढण्याचं काम चालू होतं आणि तो गाळ काढून इथे एक नवीन संजीवनी देण्यात आली होती टाक्याला. पण ह्या टाक्याच्या रचनेसोबतच एक रचना अशी आहे की टाक्याच्या बाजूला कोनाडे आहेत, देवळासारखे भाग आहेत, जिथे की प्रत्येक याच्यामध्ये देवांच्या मूर्ती होत्या. काही अजून पण आहेत, जसं की इथे पिंड दिसते आपल्याला. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल हे असे कोनाडे आहेत जिथे की देवांच्या मूर्त्या ठेवलेल्या असतात. आणि हे तुम्हाला दिसत असेल आणि इथे तुम्हाला दिसत असेल महादेवांची पिंड देखील आहे.
त्यामुळे अशा प्रकारे याची पूर्ण रचना आहे. तर तुम्हाला माझ्या मागे दिसत असेल पुष्करणी तलाव आणि माझ्या समोर आहे ते म्हणजे महादेवांचं मंदिर. तर ह्या ठिकाणी पुष्करणी तलाव आणि ह्या ठिकाणी चढण्याची एक व्यवस्था आणि म-, समोरच मंदिर, म्हणजे ही पूर्ण रचना जर तुम्ही व्हिज्युअलाइज केली ना की त्या काळी कशी असेल, म्हणजे याचं सौंदर्य जर बघितलं ना तर एकदम धार्मिक आणि एकदम शांत आणि तुम्हाला असं प्रसन्न वाटणारं वातावरण, जसं की ह्या किल्ल्याचं एक दुसरं देखील नाव आहे प्रसन्नगड, असं प्रसन्न वाटणारं हे ठिकाण आहे. तर ह्या ठिकाणी तुम्हाला एक तोफ दिसते. ह्या देखील तोफेचं लवकर संवर्धन करण्यात येईल, कारण की आपले गड संवर्धनाच्या ज्या संस्था असतील, ज्या पण सामाजिक संस्था असतील, त्या अशी कामं करत असतात. तर ही निदर्शनात त्यांच्या देखील आली असेल, हिचं देखील लवकरच ते संवर्धन करतील. तर मंदिराच्या आतमध्येच आल्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहेत नंदी देवता, भग्न अवस्थेत आहेत. आणि ह्या ठिकाणी महादेवांची पिंड, त्यावरून हे महादेवांचंच मंदिर असावं याची खात्री पटते. आणि आहे मंदिराच्या दरवाजातले अवशेष, स्थितीमध्ये आहे, थोडासा थोडासा ढासळलेला आहे. पण मंदिराच्या आतमध्ये गेल्यानंतर मंदिराच्या वरती जे काय घुमट असतं, ती त्याची जी घुमटाची बाजू असते ते घुमट नाही, त्याची पडझड झालेली आहे, ते भग्न झालेले आहे. पण त्याचे अवशेष, कदाचित त्याचे अवशेष आपल्याला इथे दिसत आहेत. जर तुम्ही बघितलं ना तर हे जे अवशेष आहेत ना ते घुमटाच्या आकाराचे दिसत आहेत. हे बघा, हे जर बघितलं तुम्ही डिझाईन, हे घुमटालाच असतं. हे असं वालं डिझाईन जे आहे ना ते वरच्या घुमटालाच असतं, त्यामुळे हे मंदिराच्या वरच्या घुमटाचे अवशेष असावेत. मंदिरात आलोच आहोत तर एक घोषणा तर बनतेच, हर हर महादेव. तर चला आता हे आपण सर्व बघितलंय, आता आपण निघूया पुढे, अजून दुसरा वास्तू आपण पाहूयात. आता आपण चाललोय सप्तमातृका तलावाकडे.
चामुंडा अपभ्रंशे चावंड, जयावरी सप्तकुंड, गिरिते खोदुनी अश्मखंड, प्रसन्नगडा मार्ग निर्मिला. चावंड किल्ल्यावरील सप्तमातृका म्हणजे ब्राह्मी, महेश्वरी, कौमारी, वैष्णवी, वाराही, इंद्राणी आणि चामुंडा. या सर्वांमध्ये चामुंडा श्रेष्ठ मानली जाते. म्हणूनच का होईना चामुंडा ह्या नावावरनं चावंड असे या किल्ल्याला नाव देण्यात आले असावे.
सप्तमातृकाच म्हणजे सात वेगवेगळी अशी तळी जी की तुम्हाला इथे दिसत आहेत. आणि ह्या ठिकाणी पहिल्या तळ्यामध्ये उतरण्यासाठी इथे पायऱ्या आहेत आणि पुढे एक दरवाजा देखील आहे. तुम्हाला दिसत असेल तर हे बघा, दरवाजाच्या वरती डाव्या सोंडेच्या गणपतीची कोरीव अशी मूर्ती आहे. आणि हा पूर्ण असा जो नक्षीबाद दरवाजा आहे तो पूर्णपणे खडकामध्ये कोरलेला आहे. तर आता आपण आतमध्ये चाललोय. हे जे सात तळे आहेत त्यांच्यामध्ये ज्या भिंती आहेत त्याच्यावरून आपण चालू शकतो. तेवढी जागा देखील आहे, तेवढ्या त्या मोठ्या भिंती आहेत. म्हणजे की ही जी तळी आहेत ती सात ठिकाणी विभागली गेली आहेत. म्हणजे त्यांच्या जे मधले जे खडक आहेत ते तसेच ठेवलेत, त्यामुळे ते सात असे वेगवेगळे तळे आहेत. त्यातलं हे एक पहिलं तळं, हे दुसरं, हे तिसरं, चौथं, पाचवं, सहावं आणि त्या ठिकाणी सातवं. तुम्हाला ही सातही स्थळी अशी व्यवस्थित ते बघायला. सप्तमातृकेचा जो बोर्ड लावलेला आहे तुम्ही खालच्या बाजूस आलो आणि ह्या साईडला आपल्याला दिसतंय यादवकालीन टाके आणि लेणी समूह आहेत या ठिकाणी. तर आपण ती पाहूयात, चला. त्याआधी इथून दिसणारा माणिकडोह डॅमचा पूर्ण नजारा मी तुम्हाला दाखवतो. पाणी आता उन्हाळ्यामुळे थोडंसं कमी आहे, पण मस्त असा व्ह्यू आहे. सपाट पृष्ठभाग आहे, खाली गावं आहेत, खाली घरं आहेत, वाड्या आहेत, वस्त्या आहेत आणि मस्त असा पसरलेला पाण्याचा झरा. तर आपण आता लेणी समूहांकडे चाललोय आणि लेणी समूहाकडे जाण्याचा रस्ता एकदमच अरुंद आणि एकदम कड्याच्या कडेकडेने जातो. त्यामुळे या ठिकाणी असे रेलिंग्स लावलेले आहेत, पाईप्स लावलेले आहेत, जेणेकरून आपण सुरक्षितपणे तिथपर्यंत जाऊन त्या वास्तूंची पाहणी आणि त्या वास्तू पाहू शकतो.
इसवी सन पंधराशे पासष्ट ते इसवी सन पंधराशे अठ्ठ्याऐंशी म्हणजेच मुर्तजा निजामशहाच्या कारकिर्दीत त्याचा वजीर खाने खानान मौलाना हसन तरबिजी याला या किल्ल्यावरील कैदखान्यात ठेवले होते. पुढे चंगीज खानाच्या मध्यस्थीने त्याची सुटका करण्यात आली. मुर्तजा निजामशहाचा आणखी एक वजीर असद खाना हा सुद्धा या किल्ल्यावरील कैदखान्यात काही वर्षे बंदिस्त होता.
म्हणजे बघा ना कसं एकदम खडकामध्ये कोरलेलं आहे सगळं. बघा इथे प्रॉपर दरवाजा आहे, चौकट दरवाजाची, ही आतमध्ये जाण्यासाठी जागा आणि हे पूर्ण लेणी समूह. आत्ता आपला पूर्णपणे गड पाहून झालेला आहे. तर आता आम्ही गड उतार करायला सुरुवात करतोय. तर पुन्हा आपल्याला त्याच मोठ्या मोठ्या पायऱ्यांनी उतरून खाली जायचं आहे. चढताना तर दम लागत होता, उतरताना पाय असे लटलट कापणार आहेत. तर बघूया, चला. तर मंडळी आपण आता गडाच्या पायथ्याशी येऊन पोहोचलो आहोत. तर आजचा आपला हा पूर्ण व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, Subscribe करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की कळवा. तर नक्की कमेंट करा आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशीच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा, खात राहा आणि फिरत राहा.